फक्त आमच्या buldhana जिल्ह्यातील 2.5 लाख शेतकऱ्यांकडे बँकांचे 2,500 कोटी रुपये थकीत आहेत. यावरनं तुम्ही कल्पना करू शकता इतर जिल्ह्यांची काय अवस्था असेल आणि याचं टोटल कॅल्क्युलेशन केल्यानंतर हा आकडा किती मोठा असेल. सरकार प्रचंड आर्थिक अडचणीमध्ये आहे. बँकांनी शेतकऱ्यांना कर्ज दिलंय, ते शेतकरी कर्ज भरत नाहीयेत, याचा अर्थ ते आर्थिक अडचणीमध्ये आहेत. आणि बँकांनी शेतकऱ्यांना कर्ज दिलं, ते कर्ज भरत नाहीत म्हणून बँका अडचणीमध्ये आहेत. आता हे आकडा मोठ्या प्रमाणात वाढतो आहे. NPA, OTS याच्याकडे OTS कडे बँका आता जाणार नाहीयेत. म्हणजे 1000 शेतकऱ्यांमधले किंवा 1000 कस्टमर मधले ते पार 50 OTS करतील हो, पण 1000 पैकी 1000 लोकांना जर OTS करायचं तर बँका इतका तोटा कसा सहन करेल? सविस्तर बोलूया, चित्र खूप विदारक आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. लोकमत समाचारची सकाळीच बातमी वाचत होतो. बातमी काल परवाची होती, परंतु आकडे जे थक्क करणारे होते. झालं काय, 2017ला कर्जमाफी झाली, 2019ला कर्जमाफी झाली. आता ह्या सगळ्या कर्जमाफ्या झाल्या या निवडणुकीसाठी झालेल्या आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. किंवा आश्वासन दिलं आणि नंतर झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर परत आता सत्ता मिळवण्यासाठी परत एकदा सरकारनं कर्जमाफीचं आश्वासन दिलं आणि आश्वासन दिल्यानंतर सरकारचे अर्थमंत्री असलेल्या अजितदादांनी हात वर केले, परंतु फडणवीस साहेबांनी शब्द दिला की आम्ही शेतकऱ्यांचं कर्जमाफी करणार आणि ते ठाम आहेत त्याच्यावर, आणि माझा त्यांच्यावर विश्वास आहे. पण मुळामध्ये आता bank NPA केव्हा करतं, जेव्हा तुमचं कर्ज हे तुम्ही 3 वर्षापेक्षा जास्त तुम्ही भरत नाहीयेत, त्याचं व्याज सुद्धा तुम्ही भरत नाहीयेत, तेव्हा नॉन परफॉर्मिंग ॲसेटमध्ये तुमचं त्या ठिकाणी जातं. आणि NPA झाल्यानंतरही 3 वर्ष जर तुम्ही कर्ज भरलं नाही तर मग तुम्ही त्या ठिकाणी OTS साठी तुमचं ते अकाउंट निकाली काढण्यात येतं. मग बँका तुम्हाला ऑफर देतात, 1 लाख रुपये कर्ज घेतलेलं असलं तर तुम्हाला 50-60 हजार रुपये, 40,000 रुपये तुम्ही भरा, व्याज माफ आणि जे मुद्दल आहे त्यातलं सुद्धा भरपूर सूट, आणि त्या ठिकाणी तुम्ही OTS करा. परंतु आता सरकारनं आपल्याला कर्जमाफीचा शब्द दिलाय, त्यामुळे सरसगट शेतकरी कर्ज भरत नाहीयेत. सरसगट शेतकऱ्यांनी पहिलं कर्ज घेतलेलं आहे, त्याच्यावर पुनर्गठन केलेलं आहे. म्हणजे 5 एकरावाल्या शेतकऱ्याची गोष्ट जर सांगायची झाली तर त्यानं पहिले लाख रुपये घेतलेले आहेत, नंतर त्याच्यावर लाखाचं पुनर्गठन केलेलं आहे आणि आता त्या 2 लाखाला त्याला जवळपास 50, 60, 70 हजार रुपये त्या ठिकाणी व्याज आलेले आहे. त्यामुळे त्याचं आता 3 लाखापर्यंत कर्ज त्याच्यावर गेलेलं आहे. आणि असं असताना 3 वर्ष त्याला पुनर्गठन करून झालेले आहेत. मागच्या 1-2 वर्षामध्ये शेतकरी बँकांकडे फटकले सुद्धा नाहीत, कारण की त्यांना माहिती ऑलरेडी दोनदा कर्ज घेतलेलं आहे, तिसऱ्यांदा बँका देणार नाही. सरकारनं सुद्धा तिसरं गठन करण्याचे त्या ठिकाणी आदेश वगैरे दिले नाही, त्यामुळे बँका त्या ठिकाणी गेलेल्या नाहीयेत. परंतु आता बँका सगळ्यांचेच NPA करू शकत नाहीत. NPA करू शकतील पण सगळ्यांचेच OTS कसे काय करतील? बँका हतबल होणार आहे, बँका कोर्टात जाणार आहे आणि याच्यामध्ये सरकारवर एक प्रेशर येणार आहे. आणि सरकारनं जो शब्द दिला त्या शब्दामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी थांबलेले आहेत. कर्जमाफीचं आश्वासन द्यायचं आणि आश्वासन दिल्यानंतर कर्जमाफी करायची, कर्जमाफी केल्यानंतर जो थकीत आहे त्याचं कर्ज माफ करायचं, पण जो रेग्युलर आहे त्याला 50,000 रुपये प्रोत्साहनपर द्यायची, पण ते पण वेळेवर भेटू द्यायचे नाही. त्याच्यामुळे आता सरसगट शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे आणि थकवलेलं आहे. इतकी वस्तुस्थिती खराब झालेली आहे. आणि हे आमच्या buldhana जिल्ह्याचं चित्र आहे. इतर ठिकाणचं काय असेल हे तुम्ही लक्षात घ्या. आणि त्यामुळं सरकारही प्रचंड आर्थिक अडचणीमध्ये आहे. त्यांच्या पुढेही काय कसं करावं हे त्या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. लाडकी बहीण सारखी योजना चालवत असताना सरकारला इतर ठिकाणचे सगळे खर्चाला कात्री लावावं लागत आहे. त्याच्यामुळे सरकारला नेमकं काय करावं हे सुचत नाहीये. शब्द तर शेतकऱ्यांना ते देऊन बसलेत, शेतकरी तर कर्ज भरायचं थांबून बसलेत. बँकांना पण काय सूचना झालेलं आहे. बँका शेतकऱ्यांना जातात, शेतकरी बँकांना त्या ठिकाणी म्हणतात की सरकार कर्जमाफी करणार आहे, बँकावाले परत येतात. आमच्यासारखी शेतकऱ्यांसाठी लढणारे लोक बँकांवर आम्ही परत प्रेशर टाकतो की तुम्ही शेतकऱ्यांना कसं काय असं करता तसं करता. वरचे बँकावाले त्या बँक मॅनेजरवर प्रेशर टाकतायत. नेमकं याच्यामध्ये काहीच कळायला मार्ग झालेला नाहीये. सगळीकडनं ब्लॉक झालेलं आहे. सरकारकडनं ब्लॉक, बँकांकडनं ब्लॉक, शेतकऱ्यांकडनं ब्लॉक. करायचं काय, जगायचं कसं, पुढे शेतकऱ्यांनी कर्ज कसं घ्यायचं, याचं उत्तर सरकार म्हणून एक पालकाच्या भूमिकेमध्ये सरकार असतात, त्या सरकारनं देणं आता गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये अजून महत्वाची गोष्ट म्हणजे काय, मला त्या गोष्टीची सर्वात जास्त चिंता आहे की सिबिल जे खराब होत आहे, सिबिल स्कोर डाऊन झालेला आहे शेतकऱ्यांचा. आज सरकारच्या अनेक सबसिडी आहेत, अनेक योजना आहेत, त्याच्यासाठी ते पात्र ठरत नाहीयेत. तिकडनं त्यांचं खूप मोठं नुकसान होतंय. लाख 2 लाख रुपयाचे कर्ज थकलेलं आहे, याच्यापायी तिकडनं त्यांचं खूप मोठं नुकसान होत आहे. त्यामुळं याच्यावर सरकारची अधिकृत भूमिका येणं गरजेची आहे. तेव्हा कुठं हा सगळा विषय मार्गी लागणार आहे, नाहीतर शेतकऱ्यांचं आणि बँकांचं खूप अवघड आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला सर्व आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.